ओके. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं आज एकदा पुन्हा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो होता. आता कांदा काढणी चालू येते. केदूभाऊंना आपण सुरुवातीपासून ट्रीटमेंट दिलेली, त्यांचा जो आपला ट्रीटमेंटचा अनुभव आलेला आहे तो मांडण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इतर शेतकरी बंधूंच्या ज्या काही समस्या असतात किंवा ज्या काही चुका होत असतात त्या सोडवण्याचा आपण इथं प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव केदू गोरे, सावखेडे.
दादा, आपली सुरुवातीपासून ट्रीटमेंट चालू आहे, तुमची नेमकी अडचण काय होती आणि तिथून आपली सुरुवात झालेली?
सुरुवातीला मी ज्यावेळेस दुकानावर आलो होतो औषध घ्यायला, तर त्यावेळेस तुम्ही बसले होते आणि त्यावेळेस असा परिस्थिती होती की पाऊस फार झालेला होता आणि कांद्याचं करपा आणि बसत होते, म्हणजे कांदे डायरेक्ट पडायला लागले होते, म्हणजे इतके वाकडे होऊन गेले होते, पीळ पडायला लागले होते त्यावेळेस, माना कुजी आणि फार म्हणजे फार प्रॉब्लेम आला होता, म्हणजे असं बुवा आता प्लॉट राहणारच नाही या स्टेप.
हो, बरोबर. बरोबर. मानाकुजीचा मानाचा प्रॉब्लेम जास्त होता. हो हो,
पण त्यानंतर मी तुम्हाला भेटलो, तुम्ही प्रत्यक्ष प्लॉटवर आले, काय त्याचा प्रॉब्लेम हे ते हे करून मला स्प्रे दिला.
बरोबर बरोबर. त्यावेळेस आपण MC extra याचा आधार घेतला, MC extra प्रोफाईट आणि तुमचं अदर कीटकनाशक बुरशीनाशक कॉम्बिनेशन करून आपण तो स्प्रे टाकला.
हो हो, आणि हा हा
त्याचा अनुभव तुम्हाला काय आला नेमका मानेच्या बाबतीत?
तुम्ही ज्यावेळेस MC extra मेगाफॉल आणि तुम्ही जे कीटकनाशक बुरशीनाशक कॉम्बिनेशन दिलं, की जे पिकाला जे पाहिजे तेच दिलंय.
हो, बरोबर
कारण आम्ही कसं दुकानदारात गेलो की हे द्या ते द्या, ते त्यांना नाही, पण तुम्हाला जे पाहिजे तेच तुम्ही दिलं.
बरोबर
त्यामुळे आम्हाला 8 दिवसांनी असा रिझल्ट आला की जे बसत होते ते थांबले, जे पिळे पडलेले होते ते बी सरळ झाले आणि पूर्ण प्लॉट असा हिरवागार झाला, म्हणजे त्याच्यात जीव जसा आपण म्हणतो तर एकदम भारी प्लॉट झाला तो.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यानंतर दुसरून तुम्हाला पुन्हा बोलवलं गेलं, त्यानंतर तुम्ही आम्हाला पुन्हा हे पाटपाण्यातून 0 37 37 आणि यील्ड ऑन याचा स्प्रे दिला आणि पुन्हा पुन्हा बुरशीनाशक कीटकनाशक स्प्रे दिला, तर दांडे एकदम व्यवस्थित झाले कांद्याचे आणि पूर्ण खाली साईज व्हायला तयार झाली आणि एकदम व्यवस्थित प्लॉट झाला.
हो हो, बरोबर. हो, स्प्रे दिला. बरोबर बरोबर. आणि नंतर आपण KMS चा पण आधार घेतला, त्यावेळेस तुम्हाला साईज मध्ये कलर मध्ये काय बदल जाणवला?
हा, KMS नाही, साईज एकच नंबर साईज, सगळ्यात मोठी साईज झाली आणि कलर एकदम व्यवस्थित तुम्ही पाहता.
हो, एकदम एक्सलंट पद्धतीने कलर आलेला आहे.
हा, आणि मुळात म्हणजे एक वैशिष्ट्य असं का औषधाच्या स्प्रेनी 3 महिन्याच्या 10 दिवस अगोदरच प्लॉट, 80 दिवसातच प्लॉट निघालेला आहे.
बरोबर. हा प्लॉट आता 80-85 दिवसाच्या रेंज मधला प्लॉट आहे आपला.
आज बी आमच्या 80-85 दिवसातच प्लॉट निघालेला आहे.
आणि ही साईज आहे बघा, इथं तुम्ही पाहू शकता ही साईज वगैरे पहा तुम्ही, एकदम सुंदर क्वालिटी झालेली आहे.
हा,
असा माल इथं कोणाचाच नाहीये. म्हणजे इतकं छान पद्धतीनं नियोजन आपण न्यूट्रिशनवर भर देऊन केलेलं आहे. आपण कीटकनाशक बुरशीनाशकाकडे थोडं कमी वळालो आणि न्यूट्रिशनकडे चांगला फ्लो दिला, त्या कारणास्तव आपला हा माल या पद्धतीनं झालेला आहे.
हो हो हो
इतर शेतकरी बंधूंच्या देखील अशा अडचणी खूप असतात आणि त्यावेळेस ते आपण कीटकनाशक बुरशीनाशकावर जास्त भर देत असतो. काय करत चला मित्रांनो, ज्यावेळेस वातावरण खराब होतंय, होऊ द्या, वातावरण खराब होणारच आहे किंवा ते ढगाळ वातावरण आपल्या हातातली गोष्ट नाही आहे, त्यावेळेस तुम्ही काय करता, झाडावर जो ताणतणाव बसतो त्याच्यात प्लस कीटकनाशक बुरशीनाशकाचं हेवी प्रेशर देता.
त्यामुळं अजून झाडाला तिथं ताण बसतो आणि ते झाड उजरायच्या ऐवजी अजून ते रिवर्स जात आहे किंवा त्याच्या पीळ बसणं वगैरे यासारख्या समस्या कांद्यामध्ये आपल्याला जाणवतात. त्यावेळेस तुम्ही तिथं न्यूट्रिशन फ्लो देखील जर वाढवला, आता न्यूट्रिशन फ्लो जर म्हणशाल तर NPK grade micro याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही आहे बघा. त्याचं जरी तुम्ही योग्य वेळेला कोणतं न्यूट्रिशन गेलं पाहिजे एवढं एवढं जरी तुम्ही समजून घेतलं तरी देखील तुमचा देखील कांदा पीक या पद्धतीनं होऊ शकतो. आणि अशा काही अडचणी असतील तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचत चला, जेणेकरून आम्ही देखील त्या तुमच्या अडचणी सोडवत जाऊयात. दादा, तुम्ही एकंदरीत समाधानी आहेत आपल्या ट्रीटमेंटविषयी?
भरपूर समाधानी आणि पुढच्या वर्षी अजून शेतकऱ्यांना सांगणार का ही ट्रीटमेंट घ्या आणि साहेबांना एकदा प्लॉटवर बोलवा आणि कोणतेही बी स्प्रे घेऊ नका. ते सांगतील त्या स्प्रे एकदा घेऊन पहा. एकदा घेतल्यानंतर तुम्हाला 8 दिवसात फरक जाणवेल आणि वेल ॲग्रोचेच उत्पादन वापरा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.